नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. आज आपण पालक आणि कच्चा बटाटा यापासून संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीलाच मी पालक हा स्वच्छ निवडून धुवून ठेवलेला. आता हाच पालक आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. जेवढा पालक बारीक कापता येईल तेवढा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे, कारण आपण पुढे काही पदार्थ बनवणार आहोत त्याला काही बाइंडिंगला प्रॉब्लेम येणार नाही. यासाठी आपल्याला पालक जेवढा बारीक कापता येईल तेवढा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. पालक बारीक असा कापून झाल्यानंतर आपल्याला तो एका बाउलमध्ये काढून ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत पालक हा कोरडा होईल आणि त्यातले जे पाणी असेल ते व्यवस्थितपणे निघून जाईल. आता आपल्याला दगडी खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची ह्याचा बारीक असा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण तिन्ही पदार्थ यामध्ये घालून घेऊया आणि त्याची मस्तपैकी बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. दगडी खलबत्त्यामुळे आपल्या जेवणाला म्हणजेच आपल्या रेसिपीला चवसुद्धा इथे छान येणार आहे. एका हाताने खलबत्ता पकडून आपल्याला जेवढं बारीक करता येईल तेवढं हे आपण बारीक करून घेऊया. आता या बारीक केलेल्या साहित्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढे धणे घालून घ्यायचे आहे, तसेच अर्धा चमचा एवढी बडीसोप घालून घ्यायची आहे आणि एक चमचा एवढं जिरं घालून घ्यायचं आहे. आणि हे एकदम व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही केलं तरी चालणार आहे, येथे थोडीशी येथे भरडसुद्धा चालणार आहे. यामुळे काय होणार आहे, आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी हॉटेलसारखी तयार होणार आहे आणि त्याची चवसुद्धा खूप छान येथे येणार आहे. तर येथे आपलं सर्व साहित्य मस्तपैकी बारीक करून झालेलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बारीक करून घेतलेला सर्व ठेचा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. तर येथे मी ऑलरेडी अगोदरच दोन बटाटी सोलून घेतलेली आणि ती पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. आता आपल्याला याचा बारीक असा किस करून घ्यायचा आहे. तर बटाट्यांचा बारीक असा किस आपण येथे करून घेऊया. मुलं पालेभाज्या खायला कंटाळतात आणि पालक बोललं तर कधी कोणाला जास्त सहसा आवडत नाही, पण तुम्ही या प्रकारे जर मुलांना रेसिपी करून द्याल ना तर नक्कीच ही रेसिपी मुलांना खरंच खूप आवडणार आहे आणि खरंच मुलं मागून मागून खातील एवढी ही मस्त भारी अशी डिश तयार होते. तर इथे आपल्या दोन्ही बटाट्यांचा किस करून झालेला आहे. आता बटाट्याचा स्टार्च निघून जाण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये पाण्यामध्ये किस भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे त्यामुळे त्यातला जो काही स्टार्च असेल तो संपूर्णपणे निघून जाईल. यानंतर आपल्याला चाळणीमध्ये एक कप बेसन घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे ते हलकं होतं आणि त्याच्या गुठळ्या राहत नाही, तसेच मिक्ससुद्धा पटकन होतं. त्यामुळे आपण येथे बेसन चाळून घेणार आहोत.
तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर इथे आपलं एक कप बेसन चाळून झालेलं आहे. आता हेच बेसन विस्करच्या सहाय्याने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे मिश्रण एकदम पातळसुद्धा नको आहे आणि एकदम घट्टसुद्धा नको आहे, तर हे मिश्रण मीडियम पातळ असले पाहिजे. त्यामुळे आपल्याला यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बेसन आपल्याला विस्करच्या सहाय्याने एवढं फेटून घ्यायचं आहे ना की ते संपूर्णपणे हलकं झालं पाहिजे. तर त्यामुळे आपल्याला जेवढं फेटता येईल तेवढं ते आपण फेटून घेऊया. इथपर्यंत आपलं बॅटर व्यवस्थित झालं पाहिजे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा एवढी हळद घालून घेऊया, तसेच ओवा घालून घेऊया. बेसन बोललं की ओवा आलाच, तर ओवा घालून घेऊया. तसेच यामध्ये अर्धा चमचा एवढी जिरा पावडरसुद्धा घालून घेऊया, अर्धा चमचा एवढी आमचूर पावडर घालून घेऊया आणि आपण तयार करून घेतलेलं वाटणसुद्धा यामध्ये घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा इथे घालून घेतलेली आहे. आता पुन्हा विस्करच्या सहाय्याने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं व्यवस्थित फेटता येईल तेवढं हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जो किसून घेतलेला बटाटा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसेच बटाट्याचा किस व्यवस्थितपणे पिळून घ्यायचा आहे, म्हणजेच त्यातील जो पाण्याचा अंश आहे तो संपूर्णपणे हाताच्या सहाय्याने पिळून आपल्या या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. तर सगळा किस आपण पाणी काढून ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता पुन्हा हे बॅटर विस्करच्या सहाय्याने व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे एवढे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि तांदळाचं पीठ घातल्यानंतर सुद्धा याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं बॅटर याचं तयार करून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये थोडं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि तसेच पाव चमचा एवढा खायचा सोडा घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्तसुद्धा येथे घालायचं नाही आहे, कारण की बटाटा आपोआप आपलं पाणी थोडंसं सोडणार आहे, त्यामुळे येथे पाणी जास्त घालायचं नाही आहे. आता आपण चिरून घेतलेला जो बारीक पालक आहे तो सुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा सर्व मिश्रण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं ढवळून घेऊया. तर इथे आपले परफेक्ट असे बॅटर तयार झालेले आहे. बॅटर व्यवस्थित तयार झाल्यानंतर आपल्याला पाच मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे.
त्यामुळे पालक आणि बेसन हे एकमेकांमध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आता बाजूलाच कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेले, तेल हे मीडियम गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये आपले पकोडे सोडून घेऊया. तर आतापर्यंत मी या डिशचे नाव सांगितले नव्हते, तर येथे आपण पालक पकोडे तयार करणार आहोत. आता हाताच्या साहाय्याने जेवढे होतील तेवढे छोटे छोटे गोळे आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. एकदम गर्दीसुद्धा करायची नाही आहे आणि व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. आहे की नाही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्याला परफेक्ट अशी ही रेसिपी. तसेच पालक पकोडे तेलात सोडल्या सोडल्या आपल्याला लगेचच त्याला झारा लावायचा नाही आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. तसेच या ठिकाणी गॅस फास्टसुद्धा ठेवायचा नाही आहे, मीडियम असा गॅस ठेवायचा आहे. आणि मीडियम गॅस ठेवून आपल्याला हे दोन ते तीन वेळा व्यवस्थित असे पलटून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले परफेक्ट पालक पकोडे तळून तयार झालेले आहेत. तर हे आपण एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि अशाच प्रकारे दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. तर इथे आपली दुसरी बॅचसुद्धा मस्तपैकी तळून झालेली आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तसेच आपले पालक पकोडे एवढे भारी झाले आहेत ना, तुम्ही त्यांचा कुरकुरीतपणा आणि क्रिस्पीनेस नक्कीच ऐकू शकता. तसेच तुम्हाला मी हा पालक पकोडा तोडून दाखवते. आतमधून सुद्धा खूप छान असा इथे पालक पकोडा तयार झालेला आहे आणि टेस्टला तर खरंच खूपच भन्नाट असा हा पालक पकोडा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.